महिलांसाठी बेस्ट टिप्स नंबर एक, वयाच्या चाळीशीनंतर कुठलंही काम केल्यानंतर लगेच थकवा जाणवतो, कारण वयाच्या चाळीशीनंतर शरीरात हिमोग्लोबिनचं प्रमाण अतिशय कमी होतं. शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी रोजच्या आहारात बीट, पालक, मेथी, हिरव्या पालेभाज्या, ब्रोकली इत्यादीचा समावेश करावा. नंबर दोन, जर तुम्हाला मासिक पाळी वेळेवर येत नसेल तर आहारात जास्तीत जास्त काळ्या गुळाचा समावेश करावा. त्याचबरोबर काळ्या गुळामध्ये केमिकलचं प्रमाण अतिशय कमी असतं. नंबर तीन, डिलेवरीनंतर बऱ्याच महिलांचं पोट सुटतं किंवा मासिक पाळी जात आल्यावर देखील पोटाचा घेर वाढतो. अशा वेळेस रात्री झोपण्याआधी छोटासा गुळाचा खडा खाऊन त्यावर थोडंसं कोमट पाणी प्यावे. त्यामुळे पोटाचा वाढलेला घेर हळूहळू कमी होईल. नंबर चार, जेवणात जास्तीत जास्त डाळ, भात, भाजी आणि चपाती हाच आहार रोज ठेवल्याने आजारपण लवकर येत नाही. नंबर पाच, ज्या महिला प्रेग्नेंट असतील त्यांनी दिवसातून किमान एक केळी खावी, त्यामुळे बाळाची हाडे मजबूत होतात. नंबर सहा, महिलांनी जास्तीत जास्त मेथी दाण्याचं सेवन केल्याने त्वचेवर सुरकुत्या पडत नाहीत. नंबर सात, सतत गरम गरम चपाती आणि गरम केलेली भाजी खाल्ल्यामुळे हृदय कमजोर होते. नंबर आठ, जर तुम्हाला लघवी आलेली असताना सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळाने लघवीला गेलात तर कालांतराने किडनी स्टोन होण्याची शक्यता असते. नंबर नऊ, बऱ्याचदा जास्त गरम पदार्थ खाल्ल्याने तोंडामध्ये फोड येतात किंवा जीभ सोलली जाते. अशावेळी ओल्या नारळाचा तुकडा तोंडात टाकून चघळत राहावा, त्यामुळे देखील तोंडातील फोड कमी होतात. पण जर जास्त प्रमाणात हा त्रास होत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्याचबरोबर हा त्रास होऊ नये म्हणून मसालेदार पदार्थ तसेच तळणीचे पदार्थ, सुकामेवा कमी प्रमाणात खावा, कारण त्यामुळे शरीरातील उष्णता वाढते. नंबर दहा, जर तुमचे हातपाय जड पडत असतील किंवा हातापायांना मुंग्या येत असतील तर एक चमचा मध आणि अर्ध्या लिंबाचा रस कोमट पाण्यात टाकून प्यावा. तसेच हा प्रयोग चाळीस दिवस केल्याने हातापायांना मुंग्या येणे किंवा हातपाय जड पडणे कमी होईल. नंबर अकरा, आंघोळ करताना कानात पाणी गेलं असेल तर ज्या कानात पाणी गेलं असेल त्या कानावर पाच मिनिटे झोपा, त्यामुळे त्यातील पाणी निघून जाईल. नंबर बारा, टरबूज म्हणजेच कलिंगडाचं सेवन जास्तीत जास्त प्रमाणात केल्याने किडनी स्टोन होत नाही. नंबर तेरा, वयाच्या चाळीशी नंतर महिलांनी ज्या पदार्थामुळे शुगर वाढेल ते पदार्थ कमी प्रमाणात खावेत.
नंबर चौदा, ज्यांना कोणाला शुगर असेल आणि त्यांना जर शुगर कंट्रोल करायची असेल तर जेवणात कांदा, टोमॅटो, बीटची कोशिंबीर जास्त खावी आणि चपात्या कमी प्रमाणात खाव्यात. नंबर पंधरा, डायनिंग टेबलवर बसून जेवण करण्यापेक्षा खाली मांडी घालून जेवण केल्याने जेवण लवकर पचते. नंबर सोळा, जर तुमच्या शरीरात उष्णता वाढली असेल तर पायांच्या तळव्यांना मोहरीचे तेल लावून काशीच्या वाटेने घासावे, खूप आराम मिळेल. नंबर सतरा, झाडू मारणे, फरशी पुसणे अशी कामे खाली बसून केल्याने कंबरदुखीचा त्रास होणार नाही. नंबर अठरा, जर चेहऱ्यावर बारीक पुरळ उठले असतील तर बर्फाच्या खड्याने चेहऱ्यावर मालिश करावी, चेहऱ्यावरील पुरळ काही दिवसात कमी होईल. नंबर एकोणीस, जर तुम्हाला थायरॉईडचा आजार असेल तर जेवणात कमीत कमी गरम पदार्थाचं सेवन करावं. नंबर वीस, रोज एक लवंग खाल्ल्याने दात आणि हिरड्या मजबूत राहतात. नंबर एकवीस, रोज बीटाचं सेवन केल्याने गाल लाल होतात, शिवाय शरीरात रक्ताची पातळी वाढते. नंबर बावीस, जर चेहऱ्यावर किंवा हातापायांवर सुरकुत्या पडू नये असं वाटत असेल तर रोज व्हिटॅमिन सी युक्त एक फळ अवश्य खावं, जसं की मोसंबी, लिंबूचा रस इत्यादी. नंबर तेवीस, स्वयंपाक करताना जर तुमच्या हाताला भाजलं असेल किंवा वाफ बसली असेल तर त्या ठिकाणी थंडगार लोणी लावावे, आराम मिळेल. नंबर चोवीस, सकाळच्या वेळी भिजवलेले चणे खाल्ल्याने वजन वाढतं, शिवाय मसल्स देखील मजबूत होतात. नंबर पंचवीस, जर तुम्हाला पोटदुखीचा किंवा पोटाच्या कोणत्याही समस्या असतील तर जास्तीत जास्त मसूर डाळीचं सेवन करावं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.